Patil Khatgaonkar आणि शिवसेना सर्व देगलूर, बिलोली, मुखेड विभागाच्या मार्फत कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा ठेवण्यात आलेला होता. सन्माननीय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर आणि दोन्ही आमदार आमचे आज उपस्थित राहणार होते, परंतु इतर तालुक्याला मेळावे आहेत. पूर्ण जिल्हाभर आम्ही अशा पद्धतीचे मेळावे घेत आहोत आणि निश्चित देगलूर भागाकडे याच्यापूर्वी शिवसेनेकडे या भागात नेतृत्व होतं, परंतु माननीय सुभाष सामने साहेब राष्ट्रवादी गेल्यामुळे एक पोकळी निर्माण झाली होती. ती पोकळी सन्माननीय बालाजी पाटील खतगावकर यांनी भरून काढलेली आहे. त्यांचा प्रशासकीय कामाचा मोठा अनुभव आहे. एक चांगले प्रशासकीय अधिकारी म्हणून यापूर्वी मीरा भाईंदर पासून तर मोठ्या मोठ्या शहरांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्या भागाचे भूमिपुत्र म्हणून लेंडी प्रश्न असेल किंवा या भागातल्या छोटे छोटे विषय घेऊन सातत्यानं मागील 2 वर्षापासून ते लढत आहेत आणि लोक त्यांच्याकडे एक आशेचा किरण म्हणून बघत आहेत. अशा वेळेस या भागातल्या ज्या निवडणुका आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आम्ही लढवणार आहोत. माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी विशेष लक्ष या भागामध्ये घातलेलं आहे. तेव्हा युतीच्या वाटाघाटी त्या वरिष्ठ पातळीवर आमच्या होत आहेत, परंतु सध्याच्या घडीला प्रत्येक पंचायत समिती, प्रत्येक जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या प्रत्येक वार्डातून इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर येत्या आठवड्याभरामध्ये त्यांच्या मुलाखती सुद्धा होतील आणि जास्तीत जास्त जागेवर शिवसैनिक कसे विजयी होतील यासाठी आम्ही काम करू. Thank you.